आत्ताच दादांनी बोलताना काही गोष्टी सुचवल्या काही बदल केले पाहिजेत असं सांगितलं मुळामध्ये दादा हे वित्त मंत्री आहेत फायनान्स मिनिस्टर आहे आणि फायनान्स मिनिस्टरचं एक कामच असतं कुठली फाईल आली की त्या फाईलमध्ये असं काहीतरी लिहायचं की ती घुमून फिरून पुन्हा त्यांच्यापर्यंतच गेली पाहिजे त्यामुळे दादानी बरोबर वित्त मंत्र्याचं काम <laughs> नाही तुमचाच कित्ता गिरवता गिरवता मलाही त्याच्यामध्ये एक गोष्ट सापडली की त्यातलं जे एकोणतीसावं प्रकरण आहे ते मी वाचत होतो तर त्याच्यात शिंदेसाहेबांची जी घोषणा पत्रकार परिषदेत मी केली होती की आम्ही असं असं दिलेलं आहे तर ती आपण राजभवनाला केली होती ती सागर बंगल्यावर आली आहे तर आता दुसऱ्या आवृत्तीमध्ये ते पण आपण बदल करून टाकू आणि ती राजभवनावर झाली होती आणि दादा मगाशी असं म्हणाले की ते आमच्यापेक्षा सिनियर आहेत आणि तेच मागे राहून गेले पण दादा तुम्ही आणि मी जो रेकॉर्ड केला आहे तो कोणी तोडूच शकत नाही म्हणजे अठ्ठेचाळीस बहात्तर तहाचा रेकॉर्ड तर आपला आहेच पण त्याहीपेक्षा मी असा मुख्यमंत्री झालो की जो एकाच मध्ये मुख्यमंत्री झाला विरोधी पक्षनेताही झाला आणि उपमुख्यमंत्री झाला आणि तुम्ही एकाच मध्ये उपमुख्यमंत्री झालात परत विरोधी पक्षनेते झालात आणि परत उपमुख्यमंत्री झाला त्याच्यामुळे राजकारणामध्ये अनेक रेकॉर्ड या ठिकाणी होत असतात पण मला असं वाटतं जो रेकॉर्ड शिंदे साहेबांनी तयार केला तो यापुढे तुटणं कठीण आहे